नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा कृषिमित्र विशाल तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती येथे सहर्ष स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, आजचा जो आपला टॉपिक आहे तर तो म्हणजे सारखं सारखं जर पाऊस चालू असेल आणि जर तुमची कपाशी चांगल्या अवस्थेत असेल, शेतकरी मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुमच्या कपाशीचे बोंड वगैरे सडत नसेल आणि चांगल्या अवस्थेत असेल तर अशा टायमाला आपल्या कपाशीचे बोंड वगैरे सडू नये यासाठी आपण कोणती फवारणी घेणं येथे गरजेचं आहे आणि मी माझ्या शेतामध्ये कोणती फवारणी घेत आहे तर या संदर्भात एक सविस्तर माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला पण माहिती आहे मी कपाशी पिकासंदर्भात खूप सारे व्हिडिओज येथे बनवलेले आहेत. जर तुम्हाला ते आवडले असतील तर नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनल येथे सबस्क्राईब करून घ्या आणि हा जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच इतर शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करण्याचा इथे प्रयत्न करा. चला तर आपल्या व्हिडिओला आता आपण सुरुवात करूया. मित्रांनो, तुम्ही ही जी कपाशी पाहत आहात तर या कपाशीवरती फक्त आतापर्यंत दोन फवारण्या झालेल्या आहेत आणि त्या पण अगदी कमीत कमी खर्चात तिथे मी करण्याचा प्रयत्न केला होता. आणि कपाशी सध्याच्या अवस्थेमध्ये जर तुम्ही निरीक्षण जर करू शकताय, पूर्ण हिरवेगारपणा आहे आणि बोंडाची संख्या पण येथे खूप चांगल्या प्रकारे झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे. मित्रांनो, एकंदरीत मी ज्या दोन फवारण्या घेतल्या होत्या तर ती सर्वात पहिली जी फवारणी होती तर ती एक चाळीस सॉरी पंचवीस ते तीस दिवसाच्या आसपास पहिली फवारणी घेतली होती. तर त्याच्यामध्ये मी पहिल्या फवारणीमध्ये फक्त मोनोक्रोटोफॉस म्हणजे जे आपलं मोनोसिल येतं किंवा यू पी एल कंपनीचं जे फॉस्किल नावाने येतं तर त्याची तिथे फवारणी घेतली होती. आणि जी दुसरी फवारणी घेतली होती मित्रांनो तर ती आपलं यू पी एल कंपनीचं जे साप हे बुरशीनाशक येतं आणि त्याच्यासोबतच जे घारडा केमिकल कंपनीचं पोलीस हे जे कीटकनाशक येतं तर त्याची तिथे फवारणी घेतली होती. आणि एकंदरीत जे दुसऱ्या फवारणीचा मला जवळपास महिनाभर रिझल्ट इथं पाहायला मिळालेला आहे. अजून पण मी जर निरीक्षण केलं तर बऱ्यापैकी फक्त पांढऱ्या माशीचा इथं थोडाफार प्रादुर्भाव झालेला पाहायला मिळतोय आणि जे थ्रिप्स, मावा, तुडतुडे इतर कोणताही किडीचा तिथे प्रादुर्भाव झालेला पाहायला मिळत नाही. शेतकरी मित्रांनो, मी आता तिसरी फवारणी जी आहे, आता काय झालं आहे मला ही फवारणी पण घ्यायची नव्हती कारण बऱ्यापैकी आता बोंड वगैरे चांगले झालेले आहेत, परंतु एक पाच सहा दिवसापासून कंटिन्यू पाऊस चालू होता आणि एक ऊन वगैरे पडत नसल्यामुळं माझे जे कपाशीचे बोंड वगैरे आहेत तर ते थोडंफार मला खराब म्हणजे एक खराब होण्यास सुरुवात होईल असं वाटायला लागलं आणि त्याच्यामुळं मी जी एक ही तिसरी फवारणी घेणार आहे अतिशय चांगली आणि कमी खर्चात तुम्हाला पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये मी एक बुरशीनाशक, दोन कीटकनाशक आणि जे तिसरं सर्वात महत्त्वाची गोष्ट असते मित्रांनो, कोणती पण फवारणी घ्या त्याच्यामध्ये तुम्हाला जे सिलिकॉन बेस्ड स्टिकर किंवा आपण ज्याला चिपकू म्हणतो तर त्या सिलिकॉन बेस्ड स्टिकरचं कोणत्या पण फवारणीसोबत खूप गरजेचं असलेलं अति महत्त्वाचं औषध आहे आणि कमी खर्चात बसतो मित्रांनो. तर हे जे सिलिकॉन बेस्ड स्टिकर मी हे वापरणार आहे मित्रांनो, याचं प्रमाण पाच मिली आहे, म्हणजे हे सिलिकॉन बेस खूप चांगल्या प्रकारे काम करताना आपल्याला पाहायला मिळतं. आणि जे सिलिकॉन बेस स्टिकर असणार आहे शेतकरी मित्रांनो, तर मी याचा सविस्तर एक व्हिडिओ बनवणार आहे जेणेकरून तुम्हाला त्याच्यामध्ये त्याचे फायदे पाहायला मिळतील.
शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये मी एक बुरशीनाशक आणि दोन कीटकनाशक, कीटकनाशकामध्ये एक एक थोडंफार पांढऱ्या माशीचा पण मला प्रादुर्भाव जाणवला होता, ज्याच्यामध्ये एक दोन पांढरी माशी दिसत होती फक्त. तर त्याच्यासाठी मी फक्त जे ॲसेटमाप्राईड वीस टक्केवाला घटक येतो तर त्याचा मी इथे वापर करणार आहे. याच्यामध्ये ॲसेटमाप्राईड वीस टक्के याचं प्रमाण प्रति वीस लिटरच्या पंपसाठी दहा ग्रॅम तिथं वापरणं गरजेचं असतं. शेतकरी मित्रांनो, अजून दुसरं जे कीटकनाशक आहे तर ते आहे इमामॅक्टिन बेन्झोएट पाच टक्के हा घटक असलेलं मी कीटकनाशक तिथे वापरणार आहे. याचं देखील प्रमाण प्रति वीस लिटरच्या पंपसाठी तिथे मला दहा ग्रॅम वापरणं गरजेचं आहे. आणि शेतकरी मित्रांनो, जे बुरशीनाशक असतं, आता जी पाऊस झाल्यानंतर जी महत्त्वाची जे कार्य करणारं जे असतं तर ते बुरशीनाशक असतं शेतकरी मित्रांनो, जेणेकरून आपल्या कपाशीच्या बोंडा बोंडावरती वगैरे बुरशीचा जास्तीत जास्त प्रादुर्भाव तिथे झाला नाही पाहिजे, तर त्यासाठी बुरशीनाशक आपल्याला तिथं चांगलं काम करताना पाहायला मिळतं. मित्रांनो, हे बुरशीनाशकात जर विचार केला तर याच्यामध्ये झायने पंच्याहत्तर टक्के पावडर फॉर्म्युलेशनमध्ये पाहायला मिळतं. मित्रांनो, हा घटक फक्त एंडोफिल कंपनीच्या झेड अठ्ठ्याहत्तरमध्येच आहे, इतर दुसऱ्या कोणत्याही प्रोडक्टमध्ये तुम्हाला तो पाहायला मिळणार नाही. मित्रांनो, जर तुमच्याकडे हा प्रोडक्ट जर नसेल अवेलेबल तर तुम्ही इतर यू पी एल कंपनीचा साप या बुरशीनाशकाचा देखील वापर करू शकताय किंवा एम पंचेचाळीसचा देखील वापर करू शकताय किंवा बावीस टीन पावडर प्लस एम पंचेचाळीस हे जे आंतरप्रवाही आणि संपर्कजन्य बुरशीनाशक आहे तर त्याचा देखील तुम्ही तिथे वापर करू शकताय. मित्रांनो, हे जे बुरशीनाशक आहे याचं प्रमाण मला चाळीस मिली चाळीस ग्रॅम प्रति वीस लिटरच्या पंपसाठी तिथं वापरायचं आहे. आणि विशेष सांगायचं म्हणजे फक्त मित्रांनो, जे सिलिकॉन बेस्ड स्टिकर असतं पावसाळ्याच्याच काळात नव्हे तर इतर तुमचं उन्हाळ्यामध्ये जरी तुम्ही फवारणी घेत असाल परंतु जे सिलिकॉन बेस्ड स्टिकरचे तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे तिथे फायदे झालेले पाहायला मिळू शकतात. मित्रांनो, जर कपाशी प्लॉटचा जर विचार केला तर बऱ्यापैकी इकडे ना बऱ्यापैकी जे प्रादुर्भाव वगैरे आहे तर तो फक्त बुरशीजन्यच मला इथे जाणवलेला आहे. तुम्ही जर विचार केला तर पानावरती असे लाल कलरचे टिपके वगैरे पडलेले आहेत आणि पानाच्या पाठीमागच्या साईडने थोडंफार एकदम एखादी अर्धी पांढरी माशीचा तिथं प्रादुर्भाव झालेला आपल्याला पाहायला मिळतो. परंतु शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही बोंडाच्या साईजचा वगैरे जर विचार केला तर बऱ्यापैकी जी बोंडाची साईज वगैरे आहे तर ती तुम्ही तिथे पाहू शकताय की खूप चांगल्या प्रकारे ते झालेली मला पाहायला मिळत आहे. आणि बऱ्यापैकी तुम्हाला पण माहिती आहे आपला हा जो प्लॉट आहे तर तो बायोसीड कंपनीचा जी एच एच झिरो एकोणतीस या वाहनाचा प्लॉट आहे. आणि आता हाईट वगैरे याची चांगल्या प्रकारे एक पाच फुटाच्या वरती वाढायला लागली होती, म्हणून आम्ही जी आता इथल्या साईडचे शेंडे खुडलेले नाही, तिकडच्या साईडचे शेंडे खुडलेले आहेत, तर ते शेंडे खुडण्याबद्दल एक सविस्तर मी व्हिडिओ बनवणार आहे. तर शेंडे खुडण्याचा देखील खूप चांगल्या प्रकारे इथे फायदा झालेला पाहायला मिळतो. आणि एकंदरीत मित्रांनो, जर तुम्हाला ही फवारणी आवडली असेल तर तुम्ही पाऊस झाल्यानंतर ही फवारणी शंभर टक्के घ्या.
तुम्हाला शंभर टक्के खूप चांगल्या प्रकारे इथे रिझल्ट पाहायला मिळेल. त्याच्यामध्ये इमामॅक्टिन बेन्झोएट का वापरलं आहे शेतकरी मित्रांनो? इमामॅक्टिन बेन्झोएट इतर ज्या पान खाणाऱ्या वगैरे आळ्या असत्या तर त्याच्यावरती देखील चांगल्या प्रकारे काम करतं आणि त्याच्यासोबतच जे आंतरप्रवाही कीटकनाशक देखील आहे आणि त्याच्यासोबतच जे रस शोषण करणाऱ्या किडीमध्ये जो थ्रिप्स असतो मित्रांनो, जो पानाच्या खालच्या साईडने आपल्याला एकदम नाजूक असतो, तो सहसा दिसत नाही, तर त्या थ्रिप्सवरती देखील आपल्याला खूप चांगल्या प्रकारे तो नियंत्रण मिळवून देताना जे इमामॅक्टिन बेन्झोएट आहे तर ते पाहायला मिळत असतं. आणि जे सिलिकॉन बेस्ड स्टिकर तर शंभर टक्के कोणते पण फवारणीसोबत मी वापरतच असतो आणि तुम्ही पण देखील ते वापरा, फक्त चांगल्या कंपनीचं वापरा. हे एंडोफिल कंपनीचं फिल्वेट नावाने येतं, तुम्ही पी आय इंडस्ट्रीचं सुपर स्प्रेडर नावाने येतं, पूर्वा इंडस्ट्रीचं I think activate नावाने येतं. असे वेगवेगळ्या ज्या स्टँडर्ड कंपन्या आहेत तर त्याच कंपन्यांचं तुम्ही तिथं जे सुपर सिलिकॉन बेस्ड स्टिकर असतं तर ते वापरणं आवश्यक आहे. मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि इतर शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त आपला व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करा. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.